आपल्या धम्मसहलीतील उपासक आता या ठिकाणी कर्करेखा बघण्यासाठी आलेले आहेत. आपण बघत आहोत हा कर्करेषेचा बोर्ड आहे. आपण बघत आहोत हा कर्करेषा आहे. बघा कर्करेखा आणि कर्करेखा बघा, हे हे बघा पांढरी व्हाईट दिसते ना आपल्याला, तर हे अशीच आता हा पृथ्वीचा मध्यभाग आहे, असा पूर्ण असा गेलेला आहे. आपण तिकडे पण दाखवणार आहोत पलीकडल्या रोडच्या साईडनं. तर हे आपल्या धम्मसहलीतील उपासक आहेत. बघा सर्व उपासकांनी या कर्करेषेला भेट दिलेली आहे. आपणा सर्वांना माहितीच आहे, आपण सर्व विद्यार्थी शाळेमध्ये आपण गेलेलोच आहोत. कर्करेखा काय असते हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. आणि या ठिकाणी बघा कर्करेखेला आपण सर्व आपल्या धम्मसहलीतील उपासकांनी भेट दिलेली आहे. निश्चितच या ठिकाणचा वातावरणाचा परिणाम आपल्याला लगेचच जाणवेल, परंतु एवढंही बारीक आपल्याला यामधला काही आपल्याला जाणवणार नाही, परंतु त्यामधला जो काही फरक आहे हा निश्चित आपल्याला कळणारच आहे. हे बघा ही कर्करेखा अशी, हा कर्करेखा म्हणजे पृथ्वीचा मध्यभाग आहे. पृथ्वीच्या या बाजूला जर बघितलं तर वातावरण वेगळं वाटेल आणि पृथ्वीच्या या बाजूला जर बघितलं तर वातावरण वेगळं वाटेल. आणि म्हणून आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासकांनी या ठिकाणी कर्करेखेला भेट दिलेली आहे. हे बघा हा सिम्बॉल आहे गव्हर्नमेंटचा, ही कर्करेखा आहे.
आली बाई त्याच्यात पट्टी कसंच करू बाई.
तर अशा पद्धतीने आपण बघत आहोत प्रिय सज्जनांनो, या ठिकाणी कर्करेखेला भेट दिलेली आहे आपल्या उपासकांनी. माझ्या पाठीमागे बघत आहात कर्करेखेचा बोर्ड आहे आणि या ठिकाणी आपल्या उपासकांनी सर्वांनी भेट दिलेली आहे. निश्चित या कर्करेखेच्या इकडल्या बाजूला आणि इकडल्या बाजूला वातावरणामध्ये आपल्याला फरक जाणवणार आहे.
अशी क्रॉस गेली का? अशी क्रॉस गेली की अशी.
हे बघा अशा पद्धतीने गेली ही कर्करेखा, अशा पद्धतीने ही कर्करेखा इकडे गेलेली आहे, आपण बघत आहोत. हे बघा हे अशा आपण बघत आपण आपण हे पूर्ण अशी कर्करेखा गेलेली आहे. हा पृथ्वीचा मध्यभाग आहे. हे बघा कर्करेखा आणि अशा पद्धतीने हा पूर्ण कर्करेखेचा भाग या ठिकाणी अशी लांबपर्यंत अशी कर्करेखेचा हा पूर्ण भाग आहे, आपण बघत आहोत. अशा पद्धतीने आपण बघत आहोत हे कर्करेखा, कर्करेखेचा बोर्ड आहे आणि आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासकांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. माझ्या पाठीमागे आपण बघत आहात हे सर्व आपल्या धम्मसहलीतील उपासक आहेत. संस्कृती ट्रॅव्हल्स आहे, या ट्रॅव्हल्सने आपण प्रवास करत आहोत. मागील सतरा अठरा दिवसापासून आपण या बसने आपण प्रवास करत आहोत. तर हे बघा आपण बघत आहोत ही कर्करेखेचा बोर्ड आहे. या ठिकाणी पर्यटन मंत्रालय भारत सरकारद्वारा वित्तपोषित कर्करेखा, ह्याच ठिकाणी ही कर्करेखा आहे.
हे बघा, ही संस्कृती ट्रॅव्हल्स आहे आपली आणि सर्व उपासकांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. तर प्रिय सज्जनांनो, या ठिकाणी आपण बघत आहोत आता ही संस्कृती ट्रॅव्हल्स आहे. याच बसने आपण मागच्या सतरा अठरा दिवसापासून आपण प्रवास करत आहोत. मुस्कुराते रहो हा एक स्लोगन आहे आणि त्या स्लोगन प्रमाणे आपल्या धम्मसहलीतील बघा उपासक आहेत. हे बघा, हे आमचे बाबा शूट करत आहे, फोटोवाले बाबा, यांचं नाव पडलं शूट फोटोवाले बाबा. तर आपल्या धम्मसहलीतील उपासक आहेत. अशा पद्धतीने आपल्या धम्मसहलीतील उपासकांनी कर्करेषेला भेट दिली. आपण बघत आहात, हे बघा रोडवर पांढरा पट्टा आहे, अशी सरळ अशी पाठीमागे लांबपर्यंत अशी पूर्ण पृथ्वीचा हा मध्यभाग आहे. कर्करेखा म्हणजे हा पृथ्वीचा मध्यभाग आहे आणि या ठिकाणी या रेषेच्या या कर्करेखेच्या पलीकडचा भाग जर बघितला तर वातावरणामध्ये थोडासा फरक राहणार आणि इकडल्या दिशेने जर आपण बघितलं तर वातावरणामध्ये खूप फरक राहणार. तर हा दोन्हीचा फरक आपण या ठिकाणी उपासकांना दाखवलेला आहे. सर्व उपासकांनी या ठिकाणी कर्करेखेला भेट दिलेली आहे. तर आपण बघत आहोत हे सर्व उपासक आहेत आणि सर्वांना हा आपण पॉईंट दाखवत असतोय धम्मसहलीमध्ये. आपण सर्वांनी अवश्य या धम्मसहलीमध्ये सर्वांनी सहभागी व्हावं. या धार्मिक चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आपल्या परिवारातून प्रत्येकाने आयुष्यामध्ये एक वेळ का होईना बुद्धगयेला आपण भेट दिली पाहिजे. बुद्धगया, सारनाथ, कुशीनगर, लुंबिनी या चार ठिकाणाच्या व्यतिरिक्त आपण जवळजवळ सत्तर ते बहात्तर ठिकाणं आपण दाखवत असतोय. वीस दिवसाचा प्रवास आहे. वीस दिवसामध्ये तुमचं जेवण, नाश्ता, चहा, जाणं येणं, राहण्याची व्यवस्था हे आपल्या माध्यमातून करल्या जात असते. तर आपल्यापैकी जर कुणाला धम्मसहलीमध्ये सहभागी व्हायचं असेल, आठ डबल झिरो एकाहत्तर चौऱ्याहत्तर सहाशे सत्तावन्न या भ्रमणध्वनीवरती आपण संपर्क साधून आजच आपलं सीट बुकिंग करा. नमो बुद्धाय, जय भीम. हे बघा आमच्या भालेराव आहेत बघा, आज कर्करेखेला भेट देताना ते फोटो घेत आहेत बघा. ही कर्करेखा आहे बघा. हे बघा आमच्या आई भालेराव आहेत. हे बघा, हे आपल्या धम्मसहलीतील उपासकांनी या ठिकाणी सर्वांनी कर्करेखेला भेट देऊन आता सर्व गाडीमध्ये बसलेले आहेत आणि आता आम्ही निघालो आता पुढच्या दिशेने, म्हणजेच महू, ज्या ठिकाणी बाबासाहेबांचा जन्म झाला महू या ठिकाणी आपण भेट देण्यासाठी आता निघालेलो आहोत. ही संस्कृती ट्रॅव्हल्स आहे. हे बघा संस्कृती ट्रॅव्हल्स. आणि बघा, हा आपल्या धम्मसहलीचा बोर्ड आहे. बुद्धदर्शन धार्मिक धम्मसहल बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद. आणि संपर्कासाठी नंबर घ्या, नंबराकडे लक्ष द्या, नंबर घ्या, number eight double zero seven one seven four six five seven, आठ डबल झिरो एकाहत्तर चौऱ्याहत्तर सहाशे सत्तावन्न. तर अशा पद्धतीने आपण आता जाणार आहोत महूच्या दिशेने. नमो बुद्धाय, जय भीम.